सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. सामाजिक प्लॅटफॉर्म असलेल्या मराठा लग्नाक्षदामध्ये आपलं स्वागत आहे. मराठा लग्नाक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही, एक सामाजिक सभ्यतेच्या हिशोबाने आम्ही गेल्या चार वर्षापासून या प्लॅटफॉर्मवर काम करत असतो आणि हे काम करत असताना आम्ही यातले खूप तज्ज्ञ किंवा एक्सपर्ट आहोत अशातला भाग नाही. मात्र गेल्या चार वर्षापासून याच्यामध्ये काम करत असताना बऱ्याच गोष्टी आपण अपयशातून किंवा अनुभवातून शिकत असतो, ही गोष्ट सर्वांनी मान्य केली पाहिजे. सुरुवातीला आम्हाला वाटलं की बा चार वर्षाच्या आधी ज्यावेळेस आम्ही या प्लॅटफॉर्मची सुरुवात केली, व्हॉट्सअपचे ग्रुप तयार केले आणि ॲप्लिकेशनची निर्मिती केली आणि या माध्यमातून लोकांना मदत होईल, एकमेकांचे बायोडाटा पाहतील आणि मोठ्या प्रमाणात लग्न जुळतील असा अंदाज आम्ही बांधला होता. मात्र कुठलीही गोष्ट आपण जी नियोजन करून चालवत असतो तर त्या पद्धतीनं ती होत नसते. आम्ही व्हॉट्सअपचे ग्रुप फॉर्म केले, फेसबुकचा ग्रुप तयार केला, त्याच्यात चौदा पंधरा हजार मेंबर तयार झाले. प्रत्येक जिल्हानिहाय व्हॉट्सअपच्या ग्रुप आम्ही तयार केले, मात्र लोकांनी त्याची जी खिचडी करायची ती खिचडी केली. प्रत्येक गावामध्ये जिल्हा परिषदची शाळा असते आणि शाळा म्हणजे मंदिर किंवा त्या गावचं ते संस्कार केंद्र असते आणि गावकऱ्यांची मुलं त्या शाळेमध्ये शिकत असतात. मात्र तेच गावकरी त्या शाळेच्या कंपाऊंड वॉल शेजारी हगणदारी करत असतात. ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. तसंच लग्नाचंही काहीतरी होतंय. आपण नको त्या ठिकाणी खिचडी करण्याची आपल्याला सवय लागलेली आहे आणि मग या गोष्टीचे परिणाम आपणच नकळत भोगत आहोत. लग्न जुळवणं म्हणजे अमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर ऑनलाईन एखादी वस्तू पाहणं आणि लगेच त्याला कार्टमध्ये टाकणं आणि ती खरेदी करणं पैसे भरून, एवढं सोपं नसतं. आणि लोक नेमकं काय करतात की याचा गैरफायदा कुठेतरी माझ्यासारखे, तुमच्या आमच्यासारखे काही दलाल लोक असतात, काही फसवणूक करणारी तत्व असतात, हा याचा नेमका या गोष्टीचा फायदा घेतात. लग्न जुळत कुणाची नाही की जे काही गरीब कुटुंब व्यवस्थेतील लोक आहेत, ज्याच्याकडे दोन तीन एकर शेती आहे, मुलाला नोकरी नाही, कामधंदा नाही किंवा आहे तर अगदी तुटपुंजा दहा पंधरा हजारापर्यंत तो कमवतो आणि तो कमवत असताना मग अशा मुलांना मुली मिटत मिळत नाहीत, ही एक त्यामागची वास्तविकता आहे, आपण ती सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे. दुसरीकडे ज्या काही मुलींच्या बाबतीत आपण जे म्हणतो तर मुलं आणि मुली यांच्यामध्ये थोडीशी संख्येची विसंगती आहे असं बोललं जातं. म्हणजे दर हजार मुलांमागं नऊशेच किंवा साडेआठशेच मुली आहेत किंवा शंभर दीडशेचा जो मुलं आणि मुलीमध्ये फरक आहे. आणि हा फरक सांगत असताना मग उरलेल्या सातशे पाचशे मुलांची मुलींची लग्न जुळायला हवीत, मात्र ते तेही होताना दिसत नाही. तर याच्या मागचं मोठं कारण काय आहे की आपण कुठेतरी आपली संयम किंवा सभ्यता सोडत असतो आणि मग त्या कारणामुळे काय होतं की ज्या काही चांगल्या घरच्या मुली आहेत, चांगल्या म्हणजे ज्या संस्कृत किंवा जे काही सभ्यता पाळणारे लोक आहेत, मग ती गरीब का असेल पैशानं, चांगल्या म्हणजे पैशानं चांगल्या असं नाही म्हणत मी, तर ग्रामीण भागातल्या अनेक मुलींचे पालक आम्ही असं पाहतो की बा जवळपास चाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत मुलींचे पालक हे स्वतःचा बायोडाटाच बनवत नाहीत. बनवला तर ते आमच्यासारख्या विवाह संस्थेकडे देत नाहीत किंवा दिला तर स्थळ लक्षात ठेवा, मात्र त्याला कुठे व्हॉट्सअपवर किंवा सोशल मीडियावर टाकू नका असं ते आवर्जून सांगतात. कारण ही लोक कुठेतरी आपल्या सभ्यतेला जपत असतात, कुठेतरी घाबरत असतात. आणि मग पहिली गोष्ट, आपल्याला विवाहासाठी कुणाचाही फोन येत असेल तर त्याला पहिल्यांदा आपण शिव्या घातल्या पाहिजे. आम्ही मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून कुणालाही फोन करत नाही किंवा कुणालाही परस्पर कुणाचेही बायोडाटा शेअर करत नाही किंवा कुणालाही मोबाईल नंबर असा परस्पर देत नाही. आणि हे करत असताना काही असामाजिक तत्व जे असतात तर त्याचा त्रास आम्हालाही होतो. आणि ह्या गोष्टी करत असताना आम्ही हा प्लॅटफॉर्म पुढे नेत आहोत. आणि हा नेत असताना या माध्यमातून जवळपास चारशे ते पाचशे लग्न या माध्यमातून जुळलेली आहेत आणि लोकांना लग्न जुळण्यासाठी याची मदत होती आहे. आणि मग त्याच्यासाठी आम्ही काही संहिता तयार केलेली आहे, काही नियम तयार केलेले आहेत आणि हे नियमाचं फॉलो करायला आम्ही प्रत्येकाला सांगत असतो. पहिली गोष्ट की आमच्या प्लॅटफॉर्मवर येणारे जे काही हौशे गवशे नवशे असतात तर ते पहिली गोष्ट समजूनच घेत नाहीत. कुठं दोन मिनिटाचा तीन मिनिटाचा व्हिडिओ पाहणार नाहीत, रील्स पाहण्यामध्ये वेळ घालवतील आणि मग गधे घोडे एकाच रांगेत मग सगळे त्या पद्धतीनं तिथंही रिक्वेस्ट टाकत बसतील, कोणालाही फोन लावत बसतील. आणि मग अशा लोकांना आम्ही सरळ हाकलून देऊन बाहेरचा रस्ता दाखवतो, कारण आम्हाला याचा कुठला व्यवसाय करायचा नाही, धंदा करायचा नाही किंवा याच्यातून पैसा कमवायचा नाही. मग त्याच्यामुळे रिकामा कचरा ठेवून काही फायदा नसतो. तर असो, पुन्हा नवीन विषयासह नवीन याच्यासह आपण भेटत राहू. आपण आमचं हे चॅनल सबस्क्राईब करावं, आमचे येणारे व्हिडिओ पाहावेत, दोन मिनिटाचा तीन मिनिटाचा वेळ द्यावा. आम्ही काही यातले खूप तज्ज्ञ किंवा एक्सपर्ट आहोत अशातला भाग नाही. तुमच्या आमच्यासारखेच तुमच्यासारखेच एक आम्ही सामान्य लोक आहोत आणि जे काही डोक्याला येतं ते बोलण्याचा मांडण्याचा प्रयत्न करत असतो. तुमच्याकडे जर काही चांगल्या सूचना असतील, काही चांगले अभिप्राय असतील तर ते आम्हाला तुम्ही सांगितले पाहिजे.